Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. काल पुण्यातील कर्वे रोडवर असलेल्या एका रेस्टॉरंटमध्ये काही गुंड घुसले होते. त्यांच्या हातात कोयते आणि तोंड झाकलेले होते. या गुंडांनी तोडफोड करत काउंटरवर बसलेल्या व्यक्तीला धमकावल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला होता. दरम्यान आता या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सवाल केले. आमदार रोहित पवार यांनी केलेल्या ट्विटमध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीने केलेल्या जमीन घोटाळ्यावरून टोलाही लगावला. तसेच रात्रंदिवस पुण्यात कोयता गँगची दहशत कायम असून हे सत्य मुख्यमंत्री नाकारू शकत नाहीत. पुणेकरांनी किती दिवस दहशतीत राहायचं? भयमुक्त पुणे करण्यासाठी शक्य ती सर्व पावलं उचलण्याच्या सूचना मुख्यमंत्री पोलीस प्रशासनाला देणार की नाही, असा सवाल पवार यांनी केला. गुंडांना जामीन, नेत्यांना जमीन. पुण्यात रात्री हातात कोयता घेऊन हॉटेल चालकाला लुटण्याचा आणि धमकावल्याचा प्रकार म्हणजे पुण्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेचे बारा वाजवल्याचं निदर्शक आहे. चार दोन टग्यांना पकडून चौका चौकात नव पुण्याचे शिल्पकार म्हणून बॅनरबाजी करणारे मुख्यमंत्री यावर काही बोलणार की नाही, असा टोलाही फडणवीस यांनी लगावलाय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.